एका खासगी शाळेत शिक्षिकेने पाचवीत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्याला अंगावर सूज येईपर्यंत मारल्याचा धक्कादायक प्रकार सोलापूर जिल्ह्यात घडलाय. बातमी सविस्तर बघण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. समजलेल्या माहितीनुसार मधल्या सुट्टीवेळी विद्यार्थिनी वर्गात बसून जेवणाचा डबा खाल्ला म्हणून शिक्षिकेने त्यांना लाकडी छडीने मारले. यातील एका विद्यार्थ्यास बेदम मारहाण केल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात शिक्षिकेविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. अल्पवयीन मुलाच्या पालकाने फिर्याद दाखल केली असून ही घटना सहा मार्च रोजी दुपारी सव्वा एक वाजण्याच्या सुमारास घडली आहे. येथील एका खासगी शाळेत मुलगा इयत्ता पाचवीमध्ये शिक्षण घेत असून शाळेची दुपारी सव्वा एक वाजता पाणी पिणे व लघुशंकेसाठी सुट्टी असते. यावेळी वर्गामध्ये मुले जेवण करत थांबली असता त्यांना शिक्षिका राणी टोणे यांनी लाकडी छडीने हातावर पाठीवर मारहाण केली. याबाबत मुख्याध्यापक तुषार महाजन यांना घटनेची माहिती दिली असता ते संबंधित शिक्षिकेला काहीही बोलले नाहीत, उलट उडवाउडवीची उत्तरे दिली. सदर मुलास ग्रामीण रुग्णालयात नेऊन वैद्यकीय तपासणी केली असता त्याच्या पाठीवरील मारलेले आणि हात सुजलेला होता. मुलगा अल्पवयीन असताना त्यास क्रूरतेची वागणूक दिली, तसेच त्या मुलाच्या वर्गशिक्षिका नाहीत असे फिर्यादीत म्हटले आहे. ही घटना सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहरात घडली असून पोलीस हवालदार रियाज शेख अधिक तपास करत आहेत.